नमस्कार मंडळी, द्राक्ष बागायतदार मित्रांनो, आज आपण एका खूप मोठ्या डोकेदुखीवर बोलणार आहोत आणि ती म्हणजे द्राक्ष घड कूज. विशेषतः पावसाळ्यात ही समस्या किती त्रासदायक ठरू शकते हे वेगळं सांगायला नको. पण काळजी करू नका, यावरचे अगदी नेमके आणि ठोस उपाय आज आपण समजून घेणार आहोत.
तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. एक प्रश्न आहे, पावसाळ्याच्या दिवसात द्राक्षाचे घड कुजण्याचा अनुभव येतो का? जर याचं उत्तर हो असेल तर मग हा संपूर्ण आढावा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण थेट समस्येच्या मुळाशी जाऊन त्यावरचे उपाय शोधणार आहोत.
चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. कोणताही उपाय करण्याआधी हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की ही घडकूज नक्की होते तरी कशामुळे, कारण मूळ कळलं की उपाय करणं एकदम सोपं होऊन जातं.
तर या सगळ्यामागे जे एक मुख्य खलनायक आहे ना, ते म्हणजे ओलावा. हो, बरोबर ऐकलत. जेव्हा पावसाचं पाणी किंवा सकाळी पडणारा दव द्राक्षघडामध्ये साचून राहतं, तिथूनच या सगळ्या मोठ्या समस्येला सुरुवात होते.
आणि मग हा जो ओलावा साचून राहतो तो काय काय करतो बघा. सगळ्यात आधी तो घडाचा दांडा, देठ आणि जे आपले नाजूक मणी आहेत त्यांनाच कुजवायला सुरुवात करतो. इतकंच नाही तर यामुळे फुलांची गळ सुरू होते आणि कधीकधी तर संपूर्ण घडाचा देठच वाळून जातो. म्हणजे नुकसान खूप मोठं होऊ शकतं.
पण थांबा, घाबरून जाऊ नका, यावर नक्कीच उपाय आहे आणि त्याची सुरुवात होते ती योग्य व्यवस्थापनातून. चला बघूया आपली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी कोणती आहे.
ही पहिली पायरी आहे कॅनोपी व्यवस्थापन. आता हा शब्द ऐकून कदाचित मोठा वाटेल, पण त्याचा अर्थ अगदी सोपा आहे. कॅनोपी व्यवस्थापन म्हणजे काय, तर वेलीच्या पानांची आणि फांद्यांची अशी काही रचना करायची की हवा मस्त खेळती राहील, घड लवकर सुकतील आणि मुख्य म्हणजे त्यावर पाणी साचूनच राहणार नाही.
आता फक्त बाहेरून पानं आणि फांद्या छाटून नाही चालणार, वेलीला आतूनही मजबूत करावा लागेल. म्हणजे तिचं पोषण आणि त्यातील घटकांवर नियंत्रण ठेवणं. हे कसं काम करतं तेच आता आपण समजून घेऊया.
आता ही गोष्ट जरा नीट समजून घ्या, खूप इंटरेस्टिंग आहे. वेलीमध्ये जर नत्र म्हणजे नायट्रोजन याचं प्रमाण गरजेपेक्षा जास्त झालं ना, तर घड कुजण्याची समस्या अजूनच वाढते. पण यावर एक मस्त उपाय आहे. मॅग्नेशियम आणि पालाश यांचा वापर केला की हे वाढलेलं नत्र अगदी व्यवस्थित नियंत्रणात येतं. बघा, एका समस्येवर किती अचूक उपाय आहे.
ठीक आहे, व्यवस्थापन झालं, पोषणही बघितलं, आता येतो शेवटचा आणि थेट उपाय, तो म्हणजे फवारणी. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, अचूकता ही सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची आहे.
म्हणजे आपल्या द्राक्षघडांना थेट वाचवण्यासाठी काही खास रासायनिक फवारण्या खूपच प्रभावी ठरतात. पण याचा खरा फायदा तेव्हाच होतो जेव्हा त्या अगदी योग्य पद्धतीने आणि बरोबर प्रमाणात वापरल्या जातात.
तर मग कोणती औषधं आहेत आणि त्यांचं प्रमाण काय, हे जरा नीट लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा. पहिलं आहे बास्फोलियर कोलर WP. पुन्हा सांगतो, बास्फोलियर कोलर WP. हे घ्यायचंय आपल्याला प्रति लिटर पाण्यामध्ये 2.5 ग्रॅम, म्हणजे 2.5 ग्रॅम. आणि दुसरं आहे बास्फोलियर ऑलिवाईन फ्लो. याचं प्रमाण आहे प्रति लिटर पाण्यामागे अर्धा ते 1 मिली, म्हणजे 0.5 ते 1 मिली. हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, यात गडबड करायची नाही.
चला तर मग सगळा विषय पुन्हा एकदा तीन सोप्या स्टेप्समध्ये आठवून घेऊया. पहिली स्टेप, स्मार्ट कॅनोपी व्यवस्थापन. दुसरी स्टेप, मॅग्नेशियम आणि पालाश वापरून नत्रावर कंट्रोल. आणि तिसरी स्टेप, योग्य औषधांची अगदी योग्य प्रमाणात फवारणी. बस, एवढ्या तीन गोष्टी केल्या की आपलं काम झालं.
आणि शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, एक निरोगी वेल हीच एक लवचिक वेल असते. घडकूज होण्यापासून जर सर्वोत्तम संरक्षण हवं असेल तर ते आहे वेळेवर घेतलेली काळजी. त्यामुळे प्रॉब्लेम आल्यावर धावपळ करण्यापेक्षा तो येऊच नये म्हणून आधीच तयारी करणं कधीही चांगलं. आणि असं केलं तर नक्कीच एक भरघोस आणि फायद्याचा हंगाम आपल्या सगळ्यांच्या हाती लागेल.